नमस्कार. आज मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयात एक प्रेस कॉन्फरन्स ठेवलेली आहे. आज पोलीस आयुक्त साहेब हे स्वतः या प्रेस कॉन्फरन्सला संबोधित करणार आहेत, कारण आज वसई विरार आणि संपूर्ण मीरा रोड ह्या भागातून मोठा अंमली पदार्थ जप्त केलेला आहे. आज CP साहेब काय सांगत आहेत ते आपण आता बघूया.
असा एक निर्णय घेतला की हा जो रॅकेट आहे या डीपमध्ये आपण जाऊया. तर या दोघांचा डिटेल इंटरोगेशन आणि टेक्निकल एव्हिडन्स अनालिसिस हे करून आपण नंतर याच्याकडनं जी माहिती घेतली, अजून दोन आरोपीचे नाव निष्पन्न झाले आणि त्यांना आपण 17 मेला तेलंगणामध्ये सायबराबाद त्या ठिकाणी अटक केली. तिथे त्यांची एक दुसऱ्या एका जिल्ह्यामध्ये विकाराबाद येथे त्यांची एक फॅक्टरी आणि दोन आरोपी त्यात अटक झाले. त्याच्याकडनं आपण 1 kg MD 2 कोटी रुपयाची जप्त केली आणि एक शेवरलेट क्रूज व्हेकल आणि त्यानंतर एक गुन्हा दाखल झाला, Section 8C, 22C, 29 of NDPS Act, Kashimira Police Station, Kashigaon Police Station, Section 110/24. Sound. जेवढा मोठा टेबल आहे, एवढ्याच साईजचा एक छोटासा एक टपऱ्या वगैरे कुठेतरी करतात आणि तिथे कोणाचाही संशय होऊ नये म्हणून एकदम रिमोट एरियामध्ये हे करतात, कारण की याचा वास फार जास्त येतो. तर काही गर्दीच्या ठिकाणी केलं तर लोकांना संशय येतो. त्या ठिकाणी आपण 103 ग्राम फाईन MD, 25 kg raw MD जप्त केली, कोटी 25 कोटी 20, 25.20 कोटी. आणि तिथे तेलंगणामध्ये आपण या दोन लोकांना अटक केली. एकाचं नाव आहे दयानंद दयामालिक मुदनार, दुसऱ्याचं नाव आहे नासिर बाबा मिया शेख. हे झालं सेकंड, हे 17 मेला झाला. But we kept on the operation, number one, a secret, and number two, ongoing, because we wanted to go deep into this. 3 आणि 4 ला आपण जेव्हा अटक केलं तर तिथे त्यांनी आम्हाला एक वाराणसीमध्ये एक माणूस आहे, तो आता तिथं हा धंदा करायला सुरू केलेला आहे असं त्यांनी एक नाव दिलं आणि तो जो आहे आपण त्याला UP मध्ये जाऊन अटक केली. याचं नाव आहे घनश्याम रामराज सरोज. याला 21 मेला अटक झाली वाराणसी येथे.
त्यानंतर यांचा अजून तपास करताना आपल्याला एक मोहम्मद शकील मोहम्मद मोईन नावाचा माणूस चा लिंक मिळाला. त्याला आपण गोरेगावमधून 24 मेला अटक केली. 27 मेला पडघा येथे यांचा एक छोटासा यांनी एक युनिट लावला होता आणि तो गणेशपुरी येथे राहणारा भरत उर्फ बाबू सिद्धेश्वर जाधव हा चालवत होता. त्याला आपण अटक केली आणि तिथून आपण जास्त नाही 53,000 रुपयाचा माल जप्त केला. यानंतर याच्या विकल्यानंतर पैसे ते काय करतात याच्याबद्दल आपण हे केलं तर तिथे आपल्याला एक सुरतमध्ये राहणारा एक व्यापारी आहे, त्याचा एक नाव समोर आला आणि त्याला आपण अटक करून त्याच्याकडून 10 लाख रुपयाचा कॅश आपण जप्त केलेला आहे. त्याचं नाव आहे मुर्तुजा मोहसिन कोठारी, सुरतवरून त्याला अटक झाली. इथे आपल्याला अंडरवर्ल्ड कनेक्शन रिव्हील झालेले आहेत. याचा मुख्य मास्टर माइंड सलीम लोढा आहे. सलीम लोढा दाऊद इब्राहिमचा हस्तक आहे आणि त्याच्यावर बरेच काही गुन्हे दाखल आहेत, आपल्याला सगळ्यांना माहित आहे, डिटेल आम्ही देतोय. आणि त्यातून आपल्याला परत आरोपी 9, 10, 11 यांना आपण अटक केली वसईवरनं आणि तिथून पण काही इक्विपमेंट वगैरे जप्त झालेले आहेत. हे 3 लोक आहेत, मोहम्मद नदीम, मोहम्मद शफीक खान, नसुबेन बाबू तौफिक खान, अहमद शाह फैजल शफीक आझमी यांना 9 जूनला अरेस्ट झालेली आहे. त्यानंतर तिथे आपल्याला अजून युपीचे काही लिंक मिळाले, तर तिथे आपली पार्टी गेली आणि 25 जूनला लखनौवरून आमिर तौफिक खान, मोहम्मद शोएब, मोहम्मद शमशेद खान आणि आलोक वीरेंद्र सिंग या 3 लोकांना तिकडून अरेस्ट झालेली आहे. त्यानंतर या लोकांची काही लोकांची अंडरवर्ल्डचे कनेक्शन आहे आणि ते एका आरोपी जो आहे तो शुभम नरेंद्र सिंग याच्याकडे याच रॅकेटमध्ये काही हत्यार वगैरे पण आहेत अशी आपल्याला माहिती मिळाली. तर आपण आरोपी क्रमांक 15 म्हणजे हा याला आपण वसईवरून 1 जुलैला अरेस्ट केलेली आहे. तर एकंदरीत या प्रकरणामध्ये आपण आतापर्यंत 15 आरोपींना अरेस्ट केलेले आहे. अजून 6 लोकांना अटक व्हायची आहे. याच्यामध्ये सुमारे 325 कोटीपर्यंतचा रॉ MD आपण जप्त केलेला आहे. 3 पिस्टल, 1 रिव्हॉल्वर, लाईव्ह कार्ट्रिज 33, 2 गाड्या, 17 लाखची कॅश आणि 11 लाखचा इक्विपमेंट असा प्रकारे 327 कोटीचा माल आपण जप्त केलेला आहे. एकूण 1, 2 तेलंगणा आणि UP 1 आपला गणेशपुरी असं 4 ठिकाणी आपण हे जे फॅक्टरीज आहेत ते बस्ट केलेले आहेत.
That is all.
तर आता आपण बघितलं, CP साहेबांनी सांगितलं की अंमली पदार्थ मेफेड्रॉन, MD अशा प्रकारचा अंमली पदार्थ बनवण्याचे काही ठिकाणी अड्डे बनवलेले होते, तर काही ठिकाणी सप्लाय करत होते. ह्या सर्वांचा मोठा जखडा म्हणजे 327 करोडचा हा पदार्थ आणि त्याच्यासोबत दोन रिव्हॉल्वर पिस्टल देखील सापडलेले आहेत. अजून त्यांना ह्याविषयी इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे. अजून सहा आरोपी पकडायचे बाकी आहेत, असं आयुक्त साहेबांनी सांगितलेलं आहे. आता बघूया पुढे अजून ह्याच्यात काय काय उकल होती ती. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह विशाल बाबा, मीरा रोड, वसई.